या मिरचीचं काढ.
कुठे?
तिखट आणि या मिरीचं काढ.
हॅलो क्युटी, तिकडे पण एक क्युटी. करा ना. ए, काय करताय? We are ready for डाळपस्वारी. आता आम्ही जाणार आहोत तिकडे. मी रेडी झाली आहे. मी फर्स्ट टाईम बघणार आहे, सो खूप एक्सायटेड आहे. मी व्हिडिओ काल बघत होती पूर्ण यूट्यूबवरती की कसं असतं, काय असतं, आणि आज आपण त्याला लाईव्ह बघणार आहोत.
मला घ्या कुठेतरी, कधीतरी तयारी केली आहे.
रिक्षा नको भेटाक रे, रिक्षा.
रिक्षा नको भेटाक.
म्हटलं.
नमस्कार आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आता जस्ट मी डाळपस्वारीचा ब्लॉग एडिट करायला बसली आहे आणि मी रिअलाईज केलं की आयपॅडमध्ये व्हॉइस ओव्हर होत नाही आहे. मी दोन तीनदा ट्राय केलं, पण तरीही होत नाही आहे व्हॉइस ओव्हर. आणि मला हेही माहिती आहे की सगळ्यांना डाळपस्वारीचा मिनिंग नाही माहिती, म्हणून मी तुम्हाला सांगते की डाळपस्वारी नक्की काय असतं. डाळपस्वारी एक उत्सव आहे जो 3 वर्षामधून एकदा आचरण मालवण येथे होतो, जिथे तुम्ही देवाच्या मंदिरात नाही तर देव तुमच्या घरात येऊन तुम्हाला ब्लेसिंग्स देतात. एक पॉझिटिव्हिटी असते, सगळे लोक एकत्र येतात आणि हे उत्सव साजरा करतात. दिवाळीपेक्षाही जास्त ह्याला मान असतो. लाईक जर तुम्ही व्लॉग बघाल तर तुम्हाला कळेल की खूपच जास्त हे क्रेझी असतं लोकांसाठी की देव रामेश्वर आमच्या घरात येतो आहे आम्हाला भेटायला. जिथे ते खांब आहे तिथे दोन देवी आहेत ज्या रामेश्वरांच्या सिस्टर आहेत आणि एक रामेश्वर आणि बाकी त्यांचे हात आहेत. आणि एक मला माहिती नाही हे फॅक्ट आहे की नाही आहे, पण मला कोणीतरी सांगितलं की ते दोन देवी एकमेकांना फेस करत नाहीत. त्याचं रिझन काय आहे ते मला माहिती नाही आहे, पण तुम्हाला फॅक्ट म्हणून मी सांगते. आणि इकडे खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि तुम्ही मग लास्टला देवाच्या पाठीपाठी जाऊन घरी जायचं. <laughs> आणि मग पुढच्या दिवशी पण हे असतं, त्याच्या पुढच्या दिवशी पण हे असतं. 3 दिवसा की 4 दिवसपर्यंत असतं. नंतर मग ते रेस्ट घ्यायला मध्ये मध्ये कुठे कुठे थांबतात. त्याच्यानंतर मग मी मुंबईला आली म्हणून मी कंप्लीट नाही बघितलं, पण हा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. डाळपस्वारी काय असतं ते कळेल या व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडेल आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. That's it. Vlog enjoy करा.
नाही नाही, पाण्याच्या बाजूला.
नाही ग, काढा नाही, उभा राहा, उभा राहा.
पायाखाली बघ, पायाखाली बघ.
आमचा क्लास असायचा, इंग्लिशचा क्लास. हेमा इंग्लिशचा क्लास घ्यायचा. क्लास सुटले सर आराम करायचे, आम्ही त्यांच्या काजी चोरून तिकडे जायचं बाहेर.
कशाक सांगू?
कसले काय सांगाय, केलं तर केला.
रांगोळी.
जा काय खाली बघ.
पुढे जे काय लेकराचे तो आकाशात परिपूर्ण करते या कुटुंबात.